नमस्कार. आज हे बघा, महाराष्ट्रामध्ये आरक्षणचा मुद्दा चालू आहे आणि आरक्षण मुद्दा चालू असताना बंजारा समाजाचं अगदी स्पष्ट म्हणणं आहे की आम्हाला STमधून 1% पण आरक्षण नको आहेत, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण ज्या पद्धतीने STB झालं पाहिजे अशी मागणी आहे. पण या किनवट माहूर तालुक्यामधील जो आमदार आहेत तो आमदार एका कुणा जातीचा नसून तो आमचा सुद्धा आमदार आहे. त्यासाठी आमदारांनी ज्या पद्धतीने भूमिका घ्यावी त्या पद्धतीनं समाजामध्ये द्वेष करणारी भूमिका त्यांची आहे. मागं पण तुम्ही भाषण ऐकलास, बंजारा समाज उकडून घ्या अशा पद्धतीने त्यांचं बोलणं आहे. आज पण पाहिलेलं आहेत, निराळ्यामध्ये बंजारा समाजात दोन तरुण युवक उपोषणाला बसलेले आहेत. आजचा त्यांचा 6वा दिवस आहे आणि त्यांचा प्रचार म्हणून आम्ही बंजारा समाजाच्या वतीनं हा उपोषणाचा या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे. एक्झॅक्ट तुम्ही पहा भावांनो, या बॅनरचं अशा पद्धतीने दाबलेलं आहे. आज चोर अशोक चव्हाण, जो आदर्श घोटाळ्यामध्ये सगळ्यात मोठा चोर आहे, तो बीजेपीमध्ये जाऊन पवित्र झालेला आहे. तो AshokRao chavhan आज महाराष्ट्रामध्ये येत आहेत. एकीकडे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शेतकरी मरत असताना ओला दुष्काळ जाहीर नांदेडहून वगळण्यात आलं होतं, परत नाव टाकण्यात आलेलं आहे. हेक्टरी पंजाबची अर्थव्यवस्था 26व्या नंबरवर आहे. तेथील शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये अनुदान त्या सरकार देत आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये डबल इंजिनचं सरकार असताना सुद्धा या शेतकऱ्यांना मारण्याचं काम येथील नालायक बीजेपी सरकार आणि आपला नालायक आमदार एक शब्द सुद्धा शेतकऱ्याच्या बाजूने बोलत नाहीत. अशा पद्धतीनं हा बॅनर पहा अगदी समोर लावले आहेत. तेव्हा मी हा बॅनर आता या ठिकाणी आम्ही उपटून बाजूला ठेवत आहेत. आम्ही द्वेष पसरवत नाहीत. अतिशय चांगल्या प्रेमाने हा बॅनर आम्ही काढून बाजूला ठेवतोय. आमदाराला विनंती आहे आणि येथील सर्व आमच्या खास करून आदिवासी भावांना सुद्धा विनंती आहे, भावांनो तुम्ही आपल्या आमदारांच्या बोलण्यावर किंवा आपल्या नेत्याच्या ठेकेदाराच्या बोलण्यावर जाऊ नका, कारण आम्हाला तुमचं आरक्षण अजिबात नको आहे. बंजारा समाज हा आमचा तुम्हाला वाढून देणारा ताट वाढून देणारा आहे. तुमच्या ताटातला आम्हाला एक घास सुद्धा नाही. तेव्हा आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळावं ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. तेव्हा हा बॅनर आम्ही या ठिकाणी काढतोय.
गेल्या 5 दिवसाच्या नंतर आज 6वा दिवस सुरू आहे. आमचे दोन उपोषणकर्ते गेल्या 6 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत ST आरक्षणाच्या संदर्भात. पण या आमदारांनी किंवा इथल्या प्रशासनाने आजपर्यंत दखल घेतली नाही. आणि आज AshokRao chavhan इथं येत असताना हा बॅनर आमच्या उपोषणकर्त्याच्या समोरासमोर लावल्या कारणाने हा बॅनर आम्ही इथून उपटून फेकत आहोत. या लोकांना जाग यावं, यांना कळावं की इथं समाज मरतोय, जीवाची पर्वा न करता गेल्या 6 दिवसापासून इथं बसलेले असताना या लोकांनी आमच्या उपोषणकर्त्याच्या समोरासमोर बॅनर लावलाय, म्हणून आम्ही यांना काढण्यासाठी इथं आलोत आणि आज यांना काढत आहोत.
मग गाडी गाडी।
एकीकडे शेतकरी मरत असताना शेतकऱ्याला अनुदान देण्यासाठी या सरकारला जोर येत नाहीत. एकीकडे आदर्श मधला सगळ्यात मोठा चोर अशोक चव्हाण आज त्या ठिकाणी जाऊन पवित्र झालेला आहे. अशा पद्धतीनं नालायक बीजेपी सरकारचं महाराष्ट्रामध्ये काम आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावायचे आणि या पद्धतीने काम करायचं. नालायक सरकारचं या ठिकाणी काम आहे. आणि भावानो, आमदार म्हणजे आमदार कुण्या एका जातीचा नसतो. आमदार हा किनवट माहूर तालुक्यातील सर्व समाजाचा नेता आहे. त्यासाठी आमदारांनी सुद्धा भान ठेवावी की मी कोणा, ठीक आहे, तुम्हाला तुमच्या जातीचा गर्व असू द्या, बिलकुल असायलाच पाहिजे, पण इतर जातीचे सुद्धा तुम्ही या मतदारसंघाचे आमदार आहेत, तेव्हा आपण सुद्धा जाण ठेवावी, ही सुद्धा तुम्हाला विनंती या ठिकाणाहून करतोय.
हा बॅनर, या लावला होता.
हा बॅनर पहा. हा बॅनर दाखवा.
या बॅनरच्या समोरासमोर या लोकांनी, इतर पक्षवाल्यांनी बॅनर लावलाय, म्हणून आमचे मित्र अमोल आडे आणि आम्ही सगळे गोरसेनेचे कार्यकर्ते हा बॅनर काढून फेकला.
हा बॅनर दाखवा.
यांना जाग यावी की उपोषणकर्ते गेल्या 6 दिवसापासून मरत आहे, पण तहसीलदार आला नाही, SDM आला नाही, किंवा हा जो काही आपल्या तालुक्याचा जो काही नायक बनतोय आमदार, हा सुद्धा तिथं येऊन त्यांची हाल अपेक्षा बघितला नाही. म्हणून आज हा बॅनर आम्ही काढून फेकलाय. या लोकांना कळावं.
6/10/2000 पासून हा उपोषण चालू आहे. आजचा सहावा दिवस आहे, सहावा दिवस. प्रशासनाला कोणाला जाग येत नाहीत. प्रशासन या चोरांच्या मागे लागलेले आहेत, त्यांना कोणी भेट द्यायला तयार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये हा बॅनर पहा, अजून लोकांच्या लक्षात सुद्धा यावा नाही म्हणून हा समोर बॅनर जाणून बुजून लावलेला आहेत. आम्हाला nishedh करता आला असतो तर आम्ही फाडलो असतो, पण आमच्यामध्ये दुसऱ्याचं कोणाला द्वेष करणारी भूमिका आमची नाही, म्हणून रीतसरपणे हा आम्ही बॅनर हा काढून बाजूला ठेवत आहे. त्या ठिकाणी प्रशासनाने समजून घ्यावं आणि जे आमचे उपोषण करतायत त्यांची तात्काळ दखल घ्यावी, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.